श्री विठ्ठल पंढरपुरात का आणि कसे आले? विठ्ठल किंवा पांडुरंग विठ्ठल हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. महाराष्ट्रातील पंढरपूर इथे रुक्मिणी विठ्ठल मंदिर प्रसिद्ध आहे. एकदा पुंडलिक नावाचा एक भक्त काशीकडे प्रवास करत होता. प्रवास करता करता पुंडलिक संत कुक्कुट स्वामींच्या आश्रमात आला. कुक्कुट स्वामींना पुंडलिकानं काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. तेव्हा कुक्कुट ऋषी म्हणाले की त्यांना काशीचा मार्ग माहीत नाही आणि ते तिथे कधी गेले नाहीत. तेव्हा पुंडलिकाने ऋषींची थट्टा करत म्हटलं की त्यांच्यासारख्या पवित्र व्यक्तीने काशीला जायलाच पाहिजे. कुक्कुट ऋषी मात्र शांत राहिले. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकानं आश्रमात स्त्रियांचा आवाज ऐकला. काय घडले आहे हे पाहण्यासाठी तो बाहेर आला आणि त्याने पाहिले की आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून ते स्वच्छ करत आहेत. चौकशी केल्यावर पुंडलिकाला कळले की ह्या तीन महिला गंगा, यमुना आणि सरस्वती आहेत. त्या कुक्कुट ऋषींच्या आश्रमास स्वच्छ करण्यासाठी आलेल्या आहेत. त्या तीन महिलांनी पुंडलिक यांना सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवरती अवलंबून नसून केवळ कर्म करण्यावरती अवलंबून आहे. त्या तीन स्त्रियांनी त्यांना सांगितले की ऋषी कुक्कुट यांनी आपल्या आईवडिलांना अत्यंत विश्वासाने सेवा दिली आहे आणि त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी पुण्य जमा केले आणि आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली आणले. पुंडलिकाने त्याच्या आईवडिलांना सोडले होते आणि मोक्ष व आशीर्वाद मिळवण्यासाठी काशीला भेट देत होते. आपल्या आईवडिलांची त्यांना काशीला घेऊन जाण्याची विनंती त्याने पूर्ण केली नाही. पुंडलिकाला आता त्याची चूक समजली आणि तो घरी परत आला आणि त्याने आईवडिलांना काशीत आणले. परत त्यांची सेवा करण्यास सुरुवात केली. भगवान कृष्ण हे आपल्या आईवडिलांप्रती पुंडलिकाच्या प्राथमिक प्रामाणिक भक्तीने प्रभावित झाले. त्यांनी पुंडलिकाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला.
जेव्हा भगवान कृष्ण पुंडलिकाच्या घरी आले तेव्हा तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न होता. पुंडलिकाने प्रभूंना त्याच्या दारावर पाहिले, परंतु त्याची आईवडिलांप्रती भक्ती इतकी तीव्र होती की त्याला प्रथम आपले कर्तव्य पूर्ण करणे आणि नंतर त्याच्या अतिथीसाठी उपस्थित राहणे आवश्यक वाटले. पुंडलिक एक अशा अवस्थेत आला होता की तो अतिथी केवळ देवच आहे याची त्याला काहीच चिंता नव्हती. या सर्व गोष्टी त्याच्या आईवडिलांच्या सेवेसाठी होत्या. पुंडलिकानं भगवान श्रीकृष्णांना उभे राहण्यासाठी एक वीट दिली. त्याचे कर्तव्य पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करण्यास सांगितले. भगवान कृष्ण आपल्या आईवडिलांप्रती पुंडलिकच्या भक्तीने प्रेरित होऊन त्याच्यासाठी धीराने वाट पाहत होते. नंतर जेव्हा पुंडलिक बाहेर आला तेव्हा त्याने प्रतीक्षा करण्यासाठी देवाची क्षमा मागितली. भगवान कृष्णाने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. पुंडलिकाने सांगितले, जर देव स्वतः माझी प्रतीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू? जेव्हा भगवान कृष्णानं आग्रह केला की त्याने एक वरदान मागावे अशी त्यांची इच्छा आहे, तेव्हा पुंडलिकाने विनंती केली की देवानं पृथ्वीवर राहावे आणि भक्तांची काळजी घ्यावी. भगवान कृष्ण तेथे निवास करण्यास राजी झाले आणि आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे सांगितले. भगवान विठोबाचे हे स्वरूप स्वयंभू आहे, ज्याचा अर्थ आहे की त्यांची मूर्ती कोरलेली किंवा कोरीव नाही, तर ती स्वतः अस्तित्वात आलेली आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.